भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक एकवीस एप्रिल रोजी संपूर्ण भारतात साजरी केली जाणार आहे. भगवान महावीर स्वामींनी जगाला अहिंसा, जगा आणि जगू द्या हा संदेश दिला. भगवान महावीर स्वामी जन्म कल्याणक निमित्ताने maharashtra शासन निर्णय तथा Animal Welfare Board of India यांचे पत्र ईमेलद्वारे निमल वेलफेअर बोर्डाचे सदस्य, अखिल भारतीय जैन श्वेतांबर गुजराती समाज महासंघ अल्पसंख्याक समिती उपप्रमुख तथा समस्त महाजन आणि आदिजन युवक ट्रस्ट कोऑर्डिनेटर इंजिनियर यश प्रमोद शहा यांनी जिल्हा प्रशासनाला पाठवले होते. त्यानुसार एकवीस एप्रिल रोजी अहमदनगर जिल्ह्यातील सर्व कत्तलखाने आणि मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाने जारी केले. या आदेशाची कडक अंमलबजावणी करण्याबाबतचे पत्र देखील संबंधित सर्व प्रशासन विभागाला जिल्हा प्रशासनाने जारी केले आहे. महापालिका प्रशासनास देखील याबाबतचे ईमेल पाठवून महापालिका क्षेत्रात तसेच जिल्हा परिषदेस देखील अंमलबजावणी करण्याची विनंती करण्यात आली. तसेच जिल्हा परिषदेस देखील अंमलबजावणी करण्याची विनंती केली आहे. याचबरोबर संपूर्ण maharashtra त राज्यपाल, maharashtra शासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना ईमेलद्वारे यश शहा यांनी Animal Welfare Board of India यांचे या संदर्भातील पत्र पाठवून या पत्राची अंमलबजावणी करण्याबाबत सर्व जिल्हा प्रशासनास आणि संबंधित सर्व विभागाला शासन पत्रक जारी करावे अशी विनंती केली आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.